Puja Khedkar यांचे वडील Dilip खेडकर आणि आई Manorama Khedkar यांचा घटस्फोट हा बनाव असल्याचं समोर आलंय. Puja Khedkar यांनी आयएएस होण्यासाठी ओबीसी आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट सादर केलं होतं आणि त्यासाठी त्यांच्या आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र लोकसभा निवडणुकीत प्रतिज्ञापत्रात Dilip खेडकर यांनी मनोरमा यांचा पत्नी असा उल्लेख केल्याचं समोर आलंय. त्यामुळे Puja Khedkar यांच्या आई वडील Dilip खेडकर आणि Manorama Khedkar यांचा खरंच घटस्फोट झाला होता का याचा तपास करण्याचे आदेश केंद्र सरकारनं पुणे पोलिसांना दिले. खेडकर यांचा दोन हजार दहा साली घटस्फोट झाल्याचे पुरावे समोर आलेत. मात्र हा घटस्फोट फक्त नावापुरती असल्याचे पुरावे देखील उपलब्ध आहेत आणि त्यामुळे Puja खेडकरांच्या अडचणींमध्ये आता आणखी वाढ झाली आहे. तर खेडकरांच्या घटस्फोटाबाबत नेमकी काय माहिती समोर आली आहे, एकदा आपण ही माहिती ग्राफिक्सद्वारे पाहूया. Dilip आणि Manorama Khedkar यांनी दोन हजार नऊ मध्ये कोर्टात संमतीनं घटस्फोटासाठी अर्ज केलेला. दोघांनी एकमेकांबद्दल कोणतीही तक्रार नसल्याचं कोर्टाला सांगितलं आणि पोटगीही मागितली नाही. दोन मुलांचा ताबा Manorama Khedkar यांच्याकडे राहील असं ठरलं. पंचवीस जून दोन हजार दहाला घटस्फोट झाला. घटस्फोट फक्त कागदोपत्री होता, कारण दोघे पती पत्नी म्हणून पुण्यामधल्या बाणेरमध्ये एकत्र राहत होते. नगरमध्ये लोकसभा निवडणूक लढण्यासाठी प्रतिज्ञापत्रात मनोरमा यांचा पत्नी असा उल्लेख आढळतोय. प्रतिज्ञापत्रामध्ये मनोरमा यांच्या मालमत्तांचा तपशील देखील देण्यात आला आहे. Dilip खेडकर आणि Manorama Khedkar हे अनेकदा पती पत्नी म्हणून सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झालेत.
Zee चोवीस तास.